मालू, शिवप्रकाश चव्हाण हे सगळे
संक्रांती झालं, त्याचाही मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. सोलापुरातील सर्व प्रसिद्ध प्रेस संपादक, उपसंपादक, सिनियर पत्रकार व पत्रकार, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया मध्ये सर्व पत्रकार बंधूंचं मी मनापासून अध्यक्ष आनंद येमूल आपलं स्वागत करतोय. सालाबादाप्रमाणे इलेक्ट्रो 2024 या वर्षी सुद्धा आपण सर्व सोलापूरकरांच्या, नागरिकांच्या व सभासदांच्या प्रेमाखातर आपण परत एकदा नव्या दिमाखात, नव्या स्वरूपात, रुबाबात इलेक्ट्रो 2024 सादर करीत आहोत. संपूर्णपणे धूळमुक्त अशा नव्या स्वरूपात इलेक्ट्रो 2024 सादर होणार आहे. तर मला व माझ्या सभासदांना आनंद होत आहे इलेक्ट्रो 2024 सादर करताना. या इलेक्ट्रोमध्ये जवळपास 260 स्टॉल असतील. यामुळे सर्व नॅशनल, मल्टीनॅशनल कंपन्यांचं या ठिकाणी सहभागी असतील नव्हे तर सोलापूरच्या आजूबाजू जिल्ह्यातील नागरिकांना एका छताखाली संपूर्ण सजलेले स्टॉल यांना भेट देता येतील. कंपनीने दिलेला डिस्काउंट व ऑफर्सचा फायदा घेता येईल. त्याचबरोबर सभासदांच्या स्टॉल होल्डरला सुद्धा 7 दिवसामध्ये लाखो ग्राहक या ठिकाणी स्टॉलला भेट देतील. जो वर्षभर दुकानात जेवढे ग्राहक भेट देऊ शकत नाहीये, त्यापेक्षा जास्त ग्राहक या 7 दिवसामध्ये इलेक्ट्रो स्टॉलमध्ये भेट देऊन त्यांना संवाद साधता येईल. आणि इलेक्ट्रो प्रदर्शन नसून ग्राहकांना व स्टॉलधारकांना एक मेजवानी आहे. मी श्रीराम प्रभूचा प्रतिष्ठापना व त्यांच्या आशीर्वाद व सर्व ग्राहकांना, सभासदांना व इथं उपस्थित सर्व स्टॉलधारकांना ह्याचा आशीर्वाद मिळावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर यापुढे मी इलेक्ट्रो चेअरमन दीपक सरांना मी विनंती करतो की त्यांनी बोलावं.
आपलं पूर्ण वेल्वेट मॅटिंग असते संपूर्ण प्रदर्शनमध्ये आणि वर डोम पण असणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रदर्शनमध्ये धुळीचा त्रास आपल्या ग्राहकांना होणार नाही, कारण जवळपास 1 लाख ग्राहक आपल्या प्रदर्शनाला दरवर्षी भेट देत असतात. आपण एक चांगल्यापैकी पार्किंगची फ्री सुविधा आपण उपलब्ध केलेली आहे. शुद्ध पाणी पिण्याचं व्यवस्था आपण करतो, बसण्याची आपण व्यवस्था करतो. संपूर्ण स्टॉलमध्ये जवळपास 400 MBA विद्यार्थी जे जस्ट MBA संपूर्ण संपवत आहेत, ते तिथं ट्रेनिंग घेण्यासाठी येतात. आपण त्यांना ट्रेनिंग देतो, कंपनी त्यांना ट्रेनिंग देते आणि ते ग्राहकांना विविध सेवा कसं आपल्याला देता येईल, एक नवीन पिढीचं पण घडवायचं काम ह्या इलेक्ट्रोच्या माध्यमातून होत आहे.